KNH News 24.
अहिल्यानगरमध्ये मध्यरात्री थरार! राज चेंबरसमोर गावठी कट्ट्यातून फायरिंग, कुख्यात आरोपी पोलिसांच्या ताब्यात. अहिल्यानगर शहरात खळबळ उडवणारी मोठी गुन्हेगारी घटना समोर आली असून राज चेंबर कोठला परिसरात गावठी कट्ट्यातून फायरिंग करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा आणि तोफखाना पोलीस स्टेशनच्या पथकाने अखेर ताब्यात घेतले आहे. फिर्यादी अब्रार मुख्तर शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल केलेला गुन्हा मागे घेत नाही याचा राग मनात धरून आरोपींनी संगनमताने हल्ल्याचा कट रचला. दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 11:30च्या सुमारास अब्रार शेख हे त्यांच्या मित्राच्या दुचाकीवरून मुकुंदन नगरकडे जात असताना रॉयल ट्रॅव्हल्स ऑफिससमोर राज चेंबर येथे आरोपींनी ऑटो रिक्षा आडवी लावून त्यांचा रस्ता अडवला. त्यानंतर सय्यद जईद रशीद उर्फ तैप्या याने गावठी पिस्तुलातून थेट फायरिंग करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे गु.र. न. 85/2026 अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023चे विविध कलमांसह आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलिसांची विशेष पथके तयार करून आरोपींच्या शोधासाठी सूचना दिल्या. पथकाने गोपनीय माहिती व तांत्रिक कौशल्याच्या आधारे तपास सुरू ठेवला असता 13 फेब्रुवारी रोजी सारसनगर परिसरात कोंबडीवाला मळा येथे आरोपी जाबीर उर्फ जबू सादिक सय्यद हा लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी शिताफीने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले व चौकशी दरम्यान त्याने साथीदार कादर उर्फ पप्पू मुस्सा शेख व जईद उर्फ टैप्या रशीद सय्यद यांच्यासह फायरिंग केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अहिल्यानगर शहरातून ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी जईद उर्फ टैप्या याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे जईद उर्फ टैप्या हा सराईत व रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यात खुनाचा प्रयत्न, दरोडा, शस्त्रास्त्र कायदा आदी गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तसेच आरोपी जाबीर सय्यद यालाही यापूर्वी अनेक गुन्ह्यांमध्ये अटक झाली असून त्याला 30 जून 2025 पासून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलेले असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या ताब्यातील आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने यशस्वीपणे पार पाडली आहे. KNH news 24साठी यासिन सय्यद.